सध्या तर आता कापसाला भाव 6500 67 असे भाव मिळत आहे. पण शासनाकडून जो भाव मिळायला हवा होता आपल्याला, तो काही भाव मिळत नाही आहे. कारण की गेल्या इथून 2 ते 3 वर्षाआधी की महाविकास आघाडी सरकार होतं, त्या महाविकास आघाडी सरकारमध्ये आपल्याला 12 ते 13 हजार क्विंटलने कापूस विकायला लागला आणि हे चांगल्या प्रकारे भाव मिळत होते. पण आता याचा जो भाग आहे कास्तकार शेतकऱ्यांना की हा फार मोठा नुकसानदायक काम होत आहे. खर्च जास्त होत आहे, उत्पन्न कमी होत आहे. याच्यावरून लक्षात घ्या सर्व कास्तकारांनी की आणि केंद्र शासनाचा याच्यामध्ये आम्ही विरोध करतो आहे. आणि आता जो अर्थसंकल्प बजेट जो झालेला आहे, पण हा शेतकऱ्याच्या हिताचा झालेला नाही आहे, याचा आम्ही फार मोठा विरोध करतो आहे. कारण की याच्यानंतर आता काही असो, सरकार येणाऱ्या लोकसभा निवडणुका आहे, सर्व काही आहे, याच्यामध्ये केंद्र शासनाने असो की स्थानिक पक्ष असो, स्थानिक पक्षधारी असो, की यांनी या कापसाच्या भावासाठी खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मी एक विनंती करतो.
कापसासाठी काही केंद्र चालू आहे, त्या संदर्भात काय सांगा?
हं?
विचार नका.
कापूस जो आहे समजा, त्या कापसा जे उत्पादन खर्च आहे तो निघते का भरून नेमका?
नाही, 2024 चालू आहे, पण आता जो खर्च जो होऊन राहिलेला आहे कपाशीवर, पण आता या अभावी पण आपण असं बघतोच पाहिलं तो, कारण की जवळपास एका एकराला 20 ते 25 ते 30 हजार रुपये एकराने एक खर्च लागतो आहे आणि तोही खर्च एकरी 3 क्विंटल किंवा 4 क्विंटल असा कापूस कोरडवाहूला होत आहे. आणि इरिगेशनचं जर पाहिलं तर बरेच काही शेतात काही इरिगेशन वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं उत्पन्न कमी होऊन राहिलेलं आहे आणि भाव कमी मिळत आहे याला.
हा भाव केंद्र शासन ठरवते. ॲक्च्युली काय आहे, शेतकऱ्यांना जवळपास या 2-4 वर्षाआधी 12,000पर्यंत कापसाला भाव मिळाला. आज ती परिस्थिती बाजारात नसल्यामुळं शेतकऱ्यांना कुठंतरी 6600 6700 रुपयानं कापूस विकावा लागतो. उत्पादन खर्चावर कुठंच शेतकऱ्याचं बजेट त्या कापसामध्ये बसत नाही. परंतु आताच शासकीय खरेदी सुरू झालेली आहे. ती खरेदी आमच्या अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत भातकुलीमध्ये एक जीन त्यांनी निवडला CCIनी, तिथे हमीभावाने खरेदी सुरू आहे. प्रायव्हेट मार्केटमध्ये शेतकऱ्यांना 6600 रुपये भाव मिळतो आहे आणि मला वाटते शासनाचा दर आहे 7,000, लांब धाग्याच्या कापसाला 7,000 रुपये दर आहे. शासनाची सुद्धा खरेदी आपल्यामार्फत सुरू आहे. हा भाव अपुरा आहे माझ्या मनाने, शासनाचा सुद्धा भाव अपुरा आहे. जवळपास 10 ते 12 हजार रुपये क्विंटलनं कापूस याच्या आधी जवळपास म्हणजे एक 5 ते 6 वर्षाआधी 10 ते 12 हजार रुपये क्विंटल कापूस विकला गेला होता. आज त्या प्रमाणात खूप भाव शेतकऱ्यांना अपुरा पडतो आहे.